चला नमस्कार, विघ्नहर्ता अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आपण संख्या व संख्याचे प्रकार हे प्रकरण बघतोय. त्या प्रकरणामध्ये आपण नैसर्गिक संख्या काय, पूर्ण संख्या काय, पूर्णांक संख्या काय, समसंख्या काय आणि विषम संख्या काय हे एवढे आपण 5 टॉपिक बघितलेले आहेत. आता हा टॉपिक असेल आपला सहावा. संख्या व संख्याच्या प्रकारमध्ये सब टॉपिक आहे आपला सहावा, त्रिकोणी संख्या. आता त्रिकोणी संख्या ही काय कन्सेप्ट आहे सर? प्रत्येक संख्येच्या प्रकारामध्ये सबटॉपिकमध्ये कन्सेप्ट आहे मित्रांनो. समसंख्येची कन्सेप्ट वेगळी आहे, विषमची वेगळी आहे, नैसर्गिक संख्येची वेगळी आहे. आता त्रिकोणी संख्या म्हणजे काय ते बघू आपण, समजून घेऊ. याची पहिले कन्सेप्ट समजून घेऊ आणि याच्यावरती मग परीक्षेमध्ये प्रश्न कसे विचारतात ते समजून घेऊया. आता बघा काय आहे त्रिकोणी संख्या म्हणजे काय सर? तर दोन क्रमवार नैसर्गिक संख्याच्या गुणाकाराच्या, दोन क्रमवार नैसर्गिक संख्याच्या गुणाकाराच्या निमपटीस त्रिकोणी संख्या असे म्हणतात. सर हे काय? सर आम्हाला हे काही समजलं नाही. ठीक आहे, मग आता काय करायचं आहे? आता काही समजलं नाही तर ठीक आहे. आता बघा मी तुम्हाला सांगतो, दोन क्रमवार संख्या घ्यायच्या, कोणतीही संख्या घ्या तुम्ही, समजा 7 आहे आणि हे 8 घ्या, त्यांचा काय म्हटलंय? गुणाकार म्हटलंय. ह्या दोघांचा गुणाकार करा, साती आठी सर, तर साती आठी 56 सर. मग काय करलंय, त्या गुणाकाराच्या निमपटीस म्हणजे याचे अर्धे करा, म्हणजे याला तुम्ही 2ने भागा. मग याला जर तुम्ही 2ने भागलं, बे एक बे, बे दुनी 4, मग बे आठी 16 सर, म्हणजे उत्तर काय आलं तुमचं 28. आणि 28 ही आहे सर मग त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्या काढणं एकदम सोपं आहे. काय करायचं आहे, दोन क्रमवार नैसर्गिक संख्या घ्यायच्या, आपण 7 आणि 8 घेतलं आणि दोघांचा गुणाकार करायचा, 56 आला आणि त्याचं अर्ध करायचं आहे. मग त्याचं आपण अर्ध केलं 28, मग सर त्रिकोणी संख्या आहे 28. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही हे त्रिकोणी संख्या असं तुम्ही काढू शकता. आता याच्यामध्ये तुम्हाला दोन प्रकारे प्रश्न विचारतात. त्रिकोणी संख्या देतात, त्याच्यावरून आपल्याला पाया काढायचा असतो, आणि पाया देतात, पायावरून आपल्याला त्रिकोणी संख्या काढायची असते. ते दोन्ही कसं काढतात काय तुम्हाला सर्व व्यवस्थित सांगतोय. ठीक आहे, आता तुम्हाला ही डेफिनेशन व्यवस्थित कळाली असेल. दोन क्रमवार संख्या नैसर्गिक कोणत्या सर, त्यांचा गुणाकार करायचा, निमपटीस त्रिकोणी संख्या म्हणतात. आता बघा, आता तुम्हाला असा प्रश्न येतो अजून पुढे, 1 ते 100 पर्यंत एकूण त्रिकोणी संख्या किती आहेत सर? तर किती आहेत सर? एकूण त्रिकोणी संख्या आहे 13. आणि या संख्येचा पॅटर्न कसा ओळखतात, ही पारंपरिक पद्धत आहे, या पॅटर्ननुसार कसं ओळखतात बघा. आता सर्वात लहान, आता इथे तुम्ही अजून एक पॉईंट लिहून घ्या, सर्वात लहान त्रिकोणी संख्या कोणती जर तुम्हाला विचारलं तर सर्वात लहान त्रिकोणी संख्या आहे सर 1. हे पॉईंट इथं लक्षात लिहून टाका, सर्वात लहान त्रिकोणी संख्या 1 आहे. चल ठीक आहे. आत्ता पुढे यांचा पॅटर्न कसा लिहितात, हे कसं लिहितात, 1 असेल म्हणजे सर्वात लहान त्रिकोणी संख्या 1 आहे. 1 मध्ये आपण त्याच्या पुढची संख्या 2 जर मिळवलं तर त्याच्या समोरील त्रिकोणी संख्या असेल 3. आता हे 1 आणि 2 आहे, 1 अधिक 2 अधिक 3 जर मिळवलं आणि या तिघांची करायची मग बेरीज, 3 आणि 2 5 आणि 1 6, आणि या 3च्या समोरील त्रिकोणी संख्या आहे सर मग 6. आता 6च्या समोरील त्रिकोणी संख्या कोणती, तर हे 3 मिळवायचे, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 आणि यांची करायची बेरीज, किती होतात सर, तर 10. म्हणजे सर्वात लहान 3, 1 सर्वात लहान त्रिकोणी संख्या आहे 1, 1च्या नंतर 3, 3च्या नंतर 6, 6च्या नंतर समोरील संख्या 10. आता 10च्या समोरील कोणती सर, तर काय करायचं आहे, हे 10मध्ये आपण हे 4पर्यंत आहे ना, आता इथं 5 करायचं आहे, म्हणजे किती होईल सर, 15. आता 15च्या समोरील जर विचारली तर हे 15 बेरीज तर आहेत 5पर्यंत, मग हे 15 सर अधिक 6 म्हणजे किती होईल सर, 21. म्हणजे या प्रकारे तुम्ही हा पॅटर्ननुसार तुम्ही प्रश्न काढू शकता. पण या पॅटर्ननुसार काढणं थोडंसं अवघड होतं, हे तुम्हाला ओळखायला सोपं आहे असं. आता प्रत्येक वेळेस तसं लिहित बसणार का, तर नाही. आता तुम्हाला प्रश्न मित्रांनो सरळ सरळ परीक्षेत प्रश्न कसे विचारतात हे दोन. आता इथं लिहितो मी पाया आणि इथे लिहितो त्रिकोणी संख्या. आता तुम्हाला दोन्ही प्रकारे कसं सॉल्व करायचं आहे ते सांगतो. आता आपल्याला काय करतात, त्रिकोणी संख्या देतात. त्रिकोणी संख्या 28 आहे तर याचा पाया किती असा आपल्याला प्रश्न विचारतात. मग आपण काय करणार, 28 ही त्रिकोणी संख्या आहे तर त्रिकोणी संख्या आहे तर त्याचा पाया किती असा आपल्याला प्रश्न परीक्षेत विचारतात. आणि दुसरा प्रश्न असा विचारतात आपल्याला की आता सपोज 21 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती, ह्या दोन्ही प्रकारे आपल्याला परीक्षेत प्रश्न विचारतात. आता हे दोन्ही प्रकारे कसं सॉल्व करायचं आहे हे मी तुम्हाला सांगतो. जर आपल्याला 28 ही त्रिकोणी संख्या दिलेली आहे आणि पाया जर विचारला असेल तर आपण काय करायचं मित्रांनो, सरळ सरळ बघा हे 28 आहे, काय करायचं आहे, हे 28 करायचं आहे, 28 गुणीला 2 करायचं आहे, त्याला 2ने गुणायचं आहे. 28 दुनी सर तर सर 56, हे आलं 56.
आपण काय केलं आहे, त्रिकोणी संख्या दिली 28, 28ला आपण 2ने गुणलं आहे म्हणजे त्याची दुप्पट केली आहे. ठीक आहे, किंवा त्याची दुप्पट करायची असं लक्षात ठेवा, किंवा 2ने गुणायचं आहे, 2ने गुणला काय त्याची दुप्पट केली काय, एकच अर्थ आहे. ठीक आहे, मग आपण 56 आली आणि 56चे अवयव पाडायचे. या 56चे जर अवयव क्रमागत पडत असतील तर 56 म्हणजे 28 ही त्रिकोणी संख्या आहे. आता यांचे बघा क्रमागत अवयव पडतात का, 7 8 सर 56 म्हणजे 7 गुणिला 8. आता यांचे क्रमागत अवयव पडतात का, तर पडले सर, 7 8 56 झालं. मग आता सर याच्यामधला पाया कोणता, तर कधी पण ही लहान संख्या असेल ना, ही लहान संख्या असेल याचा पाया 7. 7 या संख्येचा 28 ही त्रिकोणी संख्या आहे तर त्याचा पाया आहे मग 7. हे एवढं लक्षात ठेवा, म्हणजे त्याचा पाया असतो 8. आता सपोज आता तुम्हाला पाया दिलाय, आता इथे बघा 21 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती असा प्रश्न तुम्हाला आला तर काय करतात, तर काय करायचं, 21 पाया आहे ना, मग काय करायचं आहे आपल्याला, हे 21 आहे ना, हे 21 गुणीला याच्या समोरील संख्या ह्याची कोणती सर, तर 22, आणि भागीला काय करायचं आहे, भागीला 2 करायचं बस. पाया दिला असेल, पाया घेतलंय गुणीला पायाच्या समोरील संख्या घेतली आपण 22 आणि भागीला गेलंय 2. बस याला फक्त सॉल्व कटछाट करायचं आहे, याचा कटछाट करा म्हणजे तुमचं उत्तर मिळून जातं. बे एक बे, बे एक बे आणि बे एक बे, म्हणजे आता काय राहिलं 11 गुणीला 21, मग 11 एक 11 सर आणि हातच्याला 1, 11 दुनी 22, 22 आणि 1 सर तर 23. म्हणजे तुमचं उत्तर काय असेल मित्रांनो, 231 ही त्रिकोणी संख्या आहे. मग म्हणजे तुम्हाला पाया दिला तरी तुम्हाला त्रिकोणी संख्या काढता येते आणि त्रिकोणी संख्या दिला तरी तुम्हाला पाया काढता येतो, काहीच अवघड नाही. फक्त हे व्यवस्थित समजून घ्या आणि हे व्यवस्थित समजून घ्या. जर दोन्ही कन्सेप्ट तुम्हाला कळाल्या तर उत्तर काढणं काहीच अवघड नाही आहे. चला ठीक आहे, अजून आपण एक एक्झाम्पल बघू. चला आता समजा सपोज तुम्हाला 15 ही त्रिकोणी संख्या दिली आहे आणि आता तुम्हाला आता इथे करा, इथे तुम्हाला दिलं आहे पाया दिला आहे तुम्हाला समजा 9. आता बघा हे दोन्ही प्रश्न एकदा आपण सॉल्व्ह करू, मग नंतर पुढे जाऊ, म्हणजे तुमची कन्सेप्ट अजून क्लिअर होऊन जाईल. आता काय आहे, 15 ही त्रिकोणी संख्या आहे तर त्याचा पाया किती. आता काय करायचं आपण, 15 आहे ना, मी काय सांगितलं होतं 15ची दुप्पट करायची म्हणजे 2ने गुणायचं आहे, 15 दुनी सर हे 30. आता 30चे अवयव पाडायचे जे की क्रमागत असायला पाहिजे. आता हो सर, याचे अवयव पडतात 5 सक 30, म्हणजे याचा पाया किती निघाला सर मग? तर पाया निघाला सर 5. काही अवघड आहे? ठीक आहे. आता पुढे, आता आपल्याला पाया दिलाय, 9 पाया आहे, तर आपण काय करणार? 9 करणार गुणीला समोरील संख्या किती? 10 आणि भागीला किती सर? तर 2. फक्त यांचा आता कटछाट करणार आपण. बे एक बे, बे पंच 10, नम पाची सर तर पंचेचाळ. मग ती त्रिकोणी संख्या कोणती आहे सर? 9 पाया असणारी त्रिकोणी संख्या आहे सर 45 आणि 15 त्रिकोणी संख्या आहे त्याचा पाया आहे सर 5. काही अवघड आहे? एकदम सोपं आहे. कन्सेप्ट व्यवस्थित समजून घ्या. आणि मित्रांनो, मी तुम्हाला प्रत्येक टॉपिकचे कन्सेप्ट तुम्हाला सांगतोय, म्हणून तुम्हाला परत परत सांगतोय मी की व्हिडिओ सिक्वेन्सनुसार बघा, प्रत्येक प्रकार बघा, प्रत्येक प्रकारमध्ये प्रत्येक उदाहरण बघा, प्रत्येक उदाहरणामध्ये काहीतरी कन्सेप्ट आहे आणि ती कन्सेप्ट जर तुमची मिस झाली तर पुढे परीक्षेत जर प्रश्न आला तर मग ते तुम्हाला कळत नाही. त्याच्यासाठी व्हिडिओ सिक्वेन्सनुसार बघा, नोट्स व्यवस्थित काढा आणि जर तुम्हाला व्हिडिओमध्ये क्वालिटी वाटत असेल, कंटेंट तुम्हाला चांगलं वाटत असेल, योग्य वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे गरजू विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, चला आता त्रिकोणी संख्या ही कन्सेप्ट सर आम्हाला समजली. त्रिकोणी संख्या जर दिली तर आम्ही पाया काढू शकतो आणि जर आम्हाला पाया दिला तर आम्ही त्रिकोणी संख्या पण काढू शकतो. ही कन्सेप्ट आम्हाला समजली आहे. आता ही कन्सेप्ट आपल्याला समजली, पण याच्यावरती आता प्रश्न कसे येतात, परीक्षेत प्रश्न कसे विचारतात हे समजणं गरजेचं आहे. आता परीक्षेत प्रश्न आले तर ते प्रश्न आपल्याला सॉल्व्ह झाले पाहिजे, तर ही कन्सेप्ट समजली. ठीक आहे, आता बघा याच्यावरती आपण प्रश्न बघूया, प्रश्न कसे विचारतात. चला आता हा बघा, आता याच्यावरती आपल्याला आलेला प्रश्न आहे. हा प्रश्न कुठं आहे? SRPF गट क्रमांक 7 दौंड 2018मध्ये आलेला हा प्रश्न आहे. आता काय म्हटलंय, 17 पाया असलेली त्रिकोणी संख्या विचारली आपल्याला. आता सरळ सरळ पाया दिलाय तर सर आपण काढू शकतो ना. आता काय असेल सर, मग काय आहे याचं सूत्र? 17 असेल, 17 गुणीला समोरील संख्या किती सर? 18 आणि भागीला किती सर? 2. संपलं. एवढं जर तुम्हाला मांडणी लक्षात आली तर गणित तुमचं सॉल्व्ह झाला. आता फक्त काहीच राहिलं नाही, फक्त कटछाट करायचं आहे. बे एक बे, बे नम सर 18 आणि 17 नम सर 153. म्हणजे तुमचं उत्तर काय असेल, किंवा ती त्रिकोणी संख्या कोणती असेल सर? तर त्रिकोणी संख्या सर 153 आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर हो सर, ऑप्शन क्रमांक 2मध्ये आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या गणिताला तुम्ही सॉल्व्ह केलं असतं. गणित काहीच अवघड नाही, गणित एकदम सोपं आहे. पण कधी सोपं आहे ती कन्सेप्ट तुम्हाला समजली असेल तर, आणि कन्सेप्टच नाही समजली तर मग गणित गणितच आहे.
ठीक आहे, मग त्याच्यासाठी तुम्ही कन्सेप्ट व्यवस्थित समजून घ्या. गणित हा विषय असा आहे मित्रांनो की गणितामधले कन्सेप्ट जर तुम्हाला कळाली तर गणित तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क देतं, आणि त्याची कन्सेप्ट जर तुम्हाला कळाली नाही तर गणित तुम्हाला एकही मार्क देत नाही. आणि गणितासारखा मग अवघड हा विषय नाही. गणित समजलं तर एकदम सोपं आहे, नाही समजलं त्याच्यासारखा अवघड हा विषय नाही. विद्यार्थी काय करतात, आता मार्केटमध्ये बोंब अशी चालते की सर मला गणित समजत नाही, मी गणितमध्ये खूप वीक आहे. अरे मित्रा, त्याच्यावरती तू सरावच केला नाही ना, त्याच्याकडे तू बघितलंच नाही ना आत्तापर्यंत. त्याच्यावरती व्यवस्थित आता तरी बघ, आता तरी हे व्हिडिओ सिक्वेन्सनुसार बघ, मग मला विचार की सर मला याचा फायदा झाला की नाही आणि गणित विषय मला समजत नाही आहे. ठीक आहे, माझी तुम्हाला एकच फक्त मी सांगतो की व्हिडिओ फक्त सिक्वेन्सनुसार, बेरजेच्या पहिल्या व्हिडिओनुसार तुम्ही व्यवस्थित सिक्वेन्सनुसार बघत बघत चला, तुम्हाला सर्व गणिताच्या कन्सेप्ट क्लिअर होतात आणि गणित हा विषय तुम्हाला समजतो. 100% याची मी गॅरंटी घेतो. फक्त व्हिडिओ सिक्वेन्सनुसार बघा, गणित तुम्हाला कळतं. जर तुम्हाला कंटेंटमध्ये क्वालिटी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, चला आता हाच प्रश्न बघा. अजून आता 2024मध्ये प्रश्न आलेला आहे. 2024मध्ये प्रश्न काय आले, इथं फक्त त्यांनी 21 केले. 21 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती असा प्रश्न आपल्याला आहे. मग आपण त्या प्रश्नाला कसं आहे, हा प्रश्न आलाय बघा 2024मध्ये आलाय बरं का, 2024मध्ये प्रश्न आलेला आहे. आता तो प्रश्न मी इथे घेतलेला नाही, पण प्रश्न असा आहे तुम्हाला दिसेल. आता 21 पाया काय करणार आपण सर, 21 पाया असेल तर 21 गुणीला समोरील संख्या सर 22 आणि भागीला 2 करणार आणि याचा फक्त कटछाट करणार. बे एक बे, बे एक बे आणि बे एक बे, 11 एक 11, हातच्याला 11 दुनी 22 आणि 1 सर 23. म्हणजे तुमचं उत्तर काय असेल, त्रिकोणी संख्या 231. म्हणजे आता सर हा प्रश्न आला आहे 18मध्ये आणि हा प्रश्न आला आहे 24मध्ये. आता मी तेच एक्झाम्पल तुम्हाला केलं, आता 231. मग काय झालं सर, मग प्रश्न रिपीट झाला ना, पण रिपीट म्हणता येत नाही. याला काय म्हणतात, फक्त अंक चेंज केले याला म्हणतात, प्रश्न रिपीट नाही म्हणत याला, याला म्हणतात फ्रेम. म्हणजे त्यांचा फ्रेम तेच आहे, फक्त त्यांनी अंक चेंज केले. म्हणून म्हणतो तुम्हाला मित्रांनो की ही जे PYQची सिरीज आहे ना, हे PYQ जे सिरीज आहे ना, या PYQच्या सिरीजमधून तुम्हाला प्रश्न रिपीट झाले तर वेल अँड गुड आहे, आणि प्रश्न रिपीट नाही झाला तर फ्रेम चेंज होत नाही. फ्रेम तीच असते, फक्त याचा अंक चेंज होतं. म्हणजे फ्रेम तीच आहे, फक्त अंक चेंज झाला आहे आणि ऑप्शन चेंज होणार इथे. आता ऑप्शन चेंज आहे, फक्त फ्रेम आपल्याला कळाली तर गणित किती अंक चेंज करू द्या ना, आपल्याला अंक फ्रेम कळाली आहे ना, फ्रेम जर कळाली तर अंक किती होऊ द्या, मग आपण ते सॉल्व करू शकतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही या गणिताला सॉल्व करू शकला असता. जर तुम्हाला कंटेंटमध्ये क्वालिटी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. चला ठीक आहे.
चला आता बघा, आता आहे चौरस संख्या. आपण संख्या व संख्याचे प्रकार बघतोय ना, तर याच्यामध्ये 7 नंबरला आहे चौरस संख्या. सर आता सर चौरस संख्या म्हणजे काय? सर्वात सोपा टॉपिक म्हणजे चौरस संख्या. याची व्याख्या बघा काय आहे, सरळ सरळ कोणत्याही पूर्ण वर्ग संख्येला चौरस संख्या म्हणतात. म्हणजे काय, साधं साधं तुम्ही असं म्हणू शकता, जी वर्गसंख्या आहे ती चौरस संख्या आहे. म्हणजे 2चा वर्ग 4 तर 4 ही चौरस संख्या, 5चा वर्ग 25 तर 25 ही चौरस संख्या. म्हणजे जी जी संख्या पूर्ण वर्ग संख्या आहे ती ती संख्या चौरस संख्या आहे, असं याचा साधं साधं सिंपल आहे. ठीक आहे. मग हे बघा 4 आहे, 2चा वर्ग, 3चा वर्ग 9 आहे, 4चा वर्ग 16. मग जी जी वर्गसंख्या आहे ती आहे मग तुमची चौरस संख्या. ठीक आहे. याच्यावरती आत्तापर्यंत प्रश्न समजा परीक्षेमध्ये बघा कसं परीक्षेमध्ये प्रश्न कसे आलेले आहेत त्याच्यावरती. आता बघा हा मीरा भाईंदर पोलीस भरती 2023मध्ये आलेला हा प्रश्न आहे. आता काय आलंय लेटेस्टमध्ये प्रश्न आहे, याच्यावरती काय म्हटलंय, खालीलपैकी कोणती चौरस संख्या नाही. हे मी तुम्हाला मित्रांनो नेहमी म्हणतो की प्रश्नाचं शेवटचं वाक्य आणि शेवटचा शब्द खूप महत्त्वाचं असतं. आता जर खालील काही मित्र काय वाचतात, खालीलपैकी कोणती चौरस संख्या आहे, अरे हो सर 3 आहे, ऑप्शन क्रमांक 1 टिक करून पुढे. म्हणजे 3चा वर्ग त्यांना समजतं ना की सर पूर्ण वर्ग संख्या चौरस संख्या आहे, पण पेपर सेटरने काय म्हटलं नाही, म्हणजे ही आहे, ही आहे का 21, 21 कशाची वर्गसंख्या आहे का नाही सर, 25 5ची आहे, 16 4ची आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असेल 2. म्हणजे ही वर्गसंख्या नाही, म्हणजे ही चौरस संख्या नाही आहे. अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारतात आणि हे प्रश्न असे टॅकल करायचं असतं. मी तुम्हाला नेहमी म्हणतो शेवटचं वाक्य आणि शेवटचा शब्द खूप महत्त्वाचं असतं, शेवटी डिसाईड होतं की हे काय झालं आहे. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही या प्रश्नाला सॉल्व्ह करू शकला असता. टॉपिक सोपा आहे, फक्त प्रश्न व्यवस्थित वाचा, कन्सेप्ट समजून घ्या. कन्सेप्ट समजली तर टॉपिक सोपा आहे, आणि कन्सेप्ट नाही समजली तर मग टॉपिक सोपं नाही आहे. ठीक आहे. जी गोष्ट कळाली आपल्याला, समजली ती सोपी, आणि नाही कळाली ती सोपी असून मग सोपी नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे असं करू शकता. ठीक आहे. चला, कंटेंटमध्ये तुम्हाला जर क्वालिटी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. चला.